सात गाड्या आणि सात गाड्या या ठिकाणी सुटला.
फायनलचा फेरा सुटला. रामबाग कट्टा केसरी आयोजित भव्य आणि दिव्य अशा मैदानाचा फायनल पळतोय. सात गाड्या पळतायत, सात जणांच्या लढत चालू आहे. पण होतोय एक नंबरचा मानकरी. पड्याल तिकडा सर्जा, आड्याल कन्हैया, इकडं सर्किट आहे, आड्याल मिल्खा आणि पड्याल अतिशय सुंदर आणि बाळाचं निर्वाद वर्चस्व.
लढाचं निर्वाद वर्चस्व. सुंदर अशी लढत झाली. सात गाड्या डोळ्याचं पारणं फिटणारी या ठिकाणी लढत पाहायला मिळाली. फायनलचा फेरा या ठिकाणी संपन्न झाला.
बैलगाडी मालकांना चालकांना खुश खबर आहे. भव्य आणि दिव्य अशा मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला. बैलगाडी मालकांसाठी खुश खबर आहे. रामेश्वर केसरी सन 2000.